प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेली 27 अश्वशक्तीवरील यंत्रमागासाठी 75 पैसे अतिरिक्त आणि साध्या यंत्रमागासाठी 1 रुपये वीज दर सवलतीसाठीची ऑनलाईन ऑफलाईन नोंदणीची अट रद्द करण्याचे आणि या सवलतीचा लाभ तातडीनं देण्याचे आदेश दिल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळाच्या अधिवेशनात सांगितलं. त्यामुळं आमदार प्रकाश आवाडे यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आलं असून इचलकरंजीतील यंत्रमाग धारकांना मोठा दिलासा मिळालाय. गेल्या अनेक वर्षांपासून यंत्रमाग व्यवसाय अनेक अडचणीतून मार्गक्रमण करतोय. या व्यवसायाला ऊर्जितावस्था आणण्यासाठी राज्य शासनानं 27 अश्वशक्तीवरील यंत्रमागासाठी 75 पैसे अतिरिक्त आणि साध्या यंत्रमागासाठी 1 रुपयांची वीज दर सवलत जाहीर केली होती. परंतु त्याची अंमलबजावणी होत नसल्याने यंत्रमागधारकांच्या अडचणी वाढत होत्या. शिवाय वीज दर सवलत मिळण्यासाठी वस्त्रोद्योग विभागानं ऑनलाईन नोंदणीची अट घातली होती. ती प्रक्रिया अत्यंत किचकट असल्यानं यंत्रमागधारक संघटनांकडून ही अट रद्द करण्याची मागणी होत होती. आमदार प्रकाश आवाडे यांनीही सातत्यानं प्रत्येक अधिवेशनात प्रश्न उपस्थित करून वीज सवलतीची अंमलबजावणी करण्याची मागणी केली होती. विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनाला प्रारंभ होण्यापूर्वी आमदार आवाडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन वीज सवलतीच्या प्रश्नाकडे लक्ष वेधलं होतं. त्यानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी सध्या सुरू असलेल्या अधिवेशनात बोलताना वीज सवलतीसाठीची ऑनलाईन ऑफलाईन नोंदणी रद्द करण्याचे आदेश वस्त्रोद्योग सचिवांना दिल्याचं सांगितलं. तसंच या सवलतीचा लाभ तातडीनं देण्याचे आदेश दिल्यानं यंत्रमाग व्यवसायाला मोठा दिलासा मिळालाय.